नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी पटापट चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण विद्यार्थी मित्रांनो आज आपण इंग्रजीची आपण इयत्ता 8वीची पॅटची आपण जी क्वेश्चन पेपर आहे आपण ते अनालिसिस करून घेणार आहे. म्हणजे कोणकोणते आन्सर आले होते किंवा कोणकोणते क्वेश्चन होते याचा आपण बारकाईने एकदा ऑब्झर्वेशन करून घेणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करतोय. बघा, आपण ओरलचा फॉर्मॅट आहे, त्याच्यानंतर बघा आपण रायटिंग सेक्शनकडे जाणार आहे. बघा पहिल्या सेक्शन मध्ये बघा पहिला जो होता तो क्वेश्चन होता वर्ड चेन बघा होता मित्रांनो, बघा बरोबर आहे. आणि याच प्रकारचे IMP प्रश्न आपण घेतलेले होते. तुम्हाला बोललो होतो का असेच IMP प्रश्न असणार आहे, करून ठेवा, परीक्षेला 100% येतील मित्रांनो. आणि तेच प्रश्न आले होते. तर विद्यार्थी मित्रांनो आपण पुढे गणिताची पण प्रश्नपत्रिका पाठवणार आहे बघा मित्रांनो, पूर्ण गायडन्स IMP प्रश्न देणार आहे. त्यामुळे चॅनलला पटापट सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओद्वारे आपल्या चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो सगळ्यांनी पाठिंबा द्या, नक्कीच तुम्हाला IMP note देण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. चला बघूया आता पहिला काय होता, क्लाउड पासून तयार केला आपण डॉग, गोट, टायगर, रॅट अशा प्रकारचे बघा मित्रांनो अँसर याचे तयार होतात. पुढे बघा खाली दिलं होता रिलेटेड वर्ड होता म्युझिकच्या रिलेटेड. म्युझिक मध्ये काय काय असतं आपल्या सगळ्यांना माहिती काय असतो, तर सॉन्ग, मेलोडी, रिदम, इन्स्ट्रुमेंट वगैरे, बरोबर आहे. रात्री हे सगळं सांगून दिलं होतं. पुढे बघा सॉल्व the puzzle. आता काय याच्यामध्ये बघा इकडे यस टाकला तर स्टोरी होतो, पुढे इथं मध्ये एन टाकलं तर काय होतं ओनर आणि आडवा होतो इथं वन तयार होतं, बरोबर आहे. हे असे IMP प्रश्न होते मित्रांनो. पुढे बघा कंप्लीट the given word, काय इथं ए टाकलं तर लीड, इथं येतं लॉन्च, इथं येतं एनहान्स आणि इथे येतं सीझन. अशा प्रकारे याचं फिलिंग the blanks तुम्हाला कंप्लीट करायचं होतं बघा. तर मित्रांनो तुम्हाला किती स्कोअर मिळणार आहे किंवा तुमचा पेपर कसा गेला ना, आपले IMP प्रश्न तुम्हाला परीक्षेत आले होते का नव्हते मला लगेच कमेंट करायचे पटापट आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि मित्रांना पण एकदा शेअर करायचे. पुढे बघा कंपाऊंड वर्ड होते आपल्याला, फ्रेंड होता तर फ्रेंडचा फ्रेंडशिप, फ्रेंड अधिक शिप, एव्हरीचा होता एव्हरी वन, पुढे लाईफचा बोर्ड्स, लाईफ बोर्ड्स आणि डायनिंगचा डायनिंग रूम्स, बरोबर आहे. अशा प्रकारे आपल्याला तयार करत होतं. पुढे बघा सफिक्स आणि प्रिफिक्सचा होता कम्फर्ट, कम्फर्टेबल, पॉसिबल, इम्पॉसिबल. त्याच्यानंतर पुढे बघा मित्रांनो ट्रू आणि फॉल्स, बरोबर आहे. पहिला फॉल्स होता, दुसरा ट्रू होता. त्याच्यानंतर खाली बघा facilities were available on the ship. तर आपल्याला माहिती आहे कोणकोणत्या फॅसिलिटी असतात, डायनिंग रूम्स वगैरे, शॉप, लार्ज हॉटेल वगैरे असतात, स्टेशनरी वगैरे काय काय असतात, बरोबर आहे. हे त्याचा आन्सर होतं विद्यार्थी मित्रांनो. पुढे बघा राईट एनी ऑपोजिट वर्ड्स, बघा ऑपोजिट वर्ड तुम्हाला दोन कोणतेही, आउटसाइडचा इनसाइड, सिंकेबलचा अनसिंकेबल, मोरचा लेस, डेचा नाईट, अशा प्रकारे याचं योग्य आणि एकदम फायनली उत्तर होतं बघा विद्यार्थी मित्रांनो. पुढे बघा पुढे विचार तुम्हाला do you like travelling, बरोबर आहे. Yes I like travelling because it give me happiness and I like to visit more places, give me also happiness वगैरे असं काहीतरी तुम्हाला लिहायचं होतं मित्रांनो, बरोबर आहे. याचे 2 मार्क एकूण तुम्हाला होते आणि हे सगळं आपण IMP question मध्ये आपल्या व्हिडिओमध्ये दिलं होतं. बघा गणिताची क्वेश्चन पेपर पाहिजे असेल तर मला कमेंट करा आणि पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा.
जर या व्हिडिओमध्ये 10,000 आपले सबस्क्रायबर पूर्ण झाले तर नक्कीच मित्रांनो गणिताचे तुम्हाला IMP प्रश्न ॲज it is मी देणार आहे बघा मित्रांनो. चला पुढे बघूया काय होता रिलेटेड वर्ड. जसं फॉलोइंग वेब कंप्लीट करायची होती. Object that can injure our body, बॅटने, ब्रिक्सने, स्टोनने, स्टिक्सने आपली काय होती बॉडी ही इंजर होत असते, बरोबर आहे. याचं ते आन्सर होतं बघा. पुढे बघा काय, complete the following table, title of the poem, याचं काय होतं ट्रुथ, नंतर Barry's bed, name of the poet and central idea, we have to always think before speak because a word can hurt us, बरोबर, हे याचं योग्य उत्तर होतं. पुढे बघा पॅसेज दिला होता, पॅसेज वरून आपल्याला काय करत होतं, काय 6 इंटरव्ह्यू क्वेश्चन आपल्याला बनवायचे होते. कोणते, पहिला जर बनवला बघा what is the friendship, पहिला जर आपण बघितलं तर what is the friendship. दुसरा बघा who is your best friend, which is thing do you like most, what is your opinions about whom do you share your secret, did you fight with your friends. अशा प्रकारचे आपल्याला क्वेश्चन 6 कोणते असेच आले पाहिजे असं काय नाही, याच्यात थोडे रिलेटेड आले किंवा तुम्ही अजून वेगळे बनवले असेल तरी तुम्हाला याचे 6 मार्क मिळणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो याची नोंद करून घ्या. पुढे बघा म्युझिकल इन्स्ट्रुमेंट होते. तर आता म्युझिकल इन्स्ट्रुमेंट मध्ये बघायचे आपल्याला का कोणकोणते होते. तर आपल्याकडे एकदा इंडियामध्ये आणि वेस्टर्न मध्ये, आता इंडियामध्ये आपल्याला माहिती आहे का शेनाई, ड्रम, तबला, सिटार, फ्लोट असतात. आणि जर वेस्टर्न मध्ये ड्रम, व्हायलिन वगैरे, पियानो, गिटार वगैरे असतात, बरोबर आहे. याच्या प्रकारचे तुम्हाला असं चार्ट कंप्लीट करायचा होता. पुढे बघा मित्रांनो, insert the proper words space in the gap to make the narration meaningfully. हे तुम्हाला काय करायचं, फिलिंग the blanks टाकायचं होतं बघा. इथं येणार तुमचा रिसिव्ह येणार, इथं येणार डायव्हर्स येणार. पुढे बघा इकडे बघा डिस्कार्ड येणार, इथं येणार हँडल डाऊन, ब्रिंग आउट आणि समटोज. बघा काय हे त्याचं काय असणार मित्रांनो योग्य उत्तर होतं बघा. पुढे बघा information transfer, arrange the step by using the online dictionary with the help of given sentence. तुम्हाला काय करत होतं सेंटेन्स फक्त अरेंज करत होतं, अल्फाबेटिकल आपण जसं म्हणतो त्याला काय अरेंज करा, म्हणजे कोणतं सेंटेन्स कोणतं वाक्य किती नंबरला आहे. आता बघा 6वं 1 नंबरला होतं, 2 नंबरला चौथं, 3 नंबरला तिसरं, त्याच्यानंतर 4 नंबरला पाचवं आणि 5 नंबरला बघा दुसरं आणि शेवटी होतं 6 नंबरचं 1 नंबरचं हे सहाव्याला वाक्य होतं. असं फक्त अरेंज करून तुम्हाला काय करत होतं याच्यामध्ये माहिती तुम्हाला भरायची होती बघा मित्रांनो. फक्त या पॅसेजमध्ये तुम्हाला ती माहिती इथं पुट करायची होती का जे क्रमानुसार त्याला लावायचं होतं. पुढे बघा ट्रान्सफर the following sentence. आता सेंटेन्स असतील किंवा जे काही वाक्य असतील किंवा शब्द असतील तुम्हाला ट्रान्सफर करायचे म्हणजे काय करतो तुम्हाला ट्रान्सलेट करायचे होते ते फक्त मराठी भाषेमध्ये. मग आपल्याला माहिती आहे टॉर्टाईज म्हणजे काय असतो कासव, फॉक्स म्हणजे काय कोल्हा, बरोबर आहे, लहानपणापासून तुम्ही शिकत आलेत. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढे बघा काय चिकन, चिकन म्हणजे काय कोंबडी, बरोबर आहे, डक म्हणजे काय बदक. त्याच्यानंतर बघा काय सेंटेन्स होते ते सेंटेन्स तुम्हाला काय करायचे होते का ट्रान्सलेट करायचे होते तुम्हाला मराठी भाषेमध्ये तुम्हाला ट्रान्सलेट करायचे होते. मग आता पहिला दिलाय नॉलेज is a power म्हणजे काय ज्ञान ही शक्ती आहे. रात्री हेच तुम्हाला सांगितलं होतं मी काय हेच परीक्षेला असणार, आलं का नाही मित्रांनो.
बघा, माइट is a right, काय बळी तो कानपिळी. Practice make man perfect, सरावाने माणूस परिपूर्ण होतो. Why do you ask question, आपण प्रश्न का विचारतो? आणि काय Mumbai is a capital of the Maharashtra, म्हणजे काय मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो पूर्ण अँसर शीट आपण आज बघून घेतलेले बघा आणि याचे IMP दिले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आता आपण थांबणार आहे. जर तुम्हाला अजूनही गणिताच्या जर गणित विषयाचे तुम्हाला IMP पाहिजे असेल तर मला एकदा कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. या व्हिडिओमधून 10,000 सबस्क्राईब करून द्या, 100% तुम्हाला मी IMP प्रश्न देणार मित्रांनो. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ 100% येऊन जाणार. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी चांगला अभ्यास करा. तुमच्यासाठी कधीही मदतीसाठी सपोर्ट, कधीही मदतीसाठी अवेलेबल आहे मी. पूर्ण तुम्हाला प्रयत्न असणार आहे का विद्यार्थ्यांना चांगले मार्क कसे द्यायचे. तर तुम्ही सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एकदा लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांपर्यंत नक्की चॅनलची लिंक शेअर करा. तर चला आता भेटूया विद्यार्थी मित्रांनो आता पुढच्या.